हाय नमस्कार आपल्या भावांना बहिणींना.
नको आता तुला तुला पाहिजे काय ते पाहिजे.
झालं का भावा बहिणींचा चहा पाणी? तर भावा बहिणींना आपला चहा झाला, पाणी झालं, सगळं झालं.
दुपारचा चहा पाहिजे.
आता.
तर आता राजून पिंकी आले बघा घरी. तर
सोन घ्या थोरला सोन टकले बापरे.
तर काय बाया तुम्हाला सांगायचंय, आल्या आल्या नातूला घेतलं तर लय बरं वाटायला लागलं मला. नातू झालाय अव नातू, लय भारी वाटायला लागलं मला.
म्हणून पेढ दिलत म्हणा आधी.
हम्म
पेढ दिलत आधी म्हणा.
आधी पेढ दिलत की भावा बहिणींना म्या, पण आता म्हणलं त्यांच्या आईबापाच्या तोंडने सांगू द्या आधी, मग आम्ही सुरुवात करू सांगायला.
सारखं सारखं
सारखं सारखं सांगायचं आता नातू झाला नातू झाला म्हणून.
पेढ.
तर हसतंय आव, बघतय टुकू टुकू इकडं तिकडं. त्या का हसावताय का हसावताय मला मला हसा येतं बघा भावा बहिणींना.
ते मी बाहेर सारखं चांगलं निघणार आहे.
ती बी मायरे सारखंच करणार आहे. अहो मायरे तर हा का भावा बहिणींनो, तिच्या आई बाप दवाखान्यात होते तर चढा चुप गप बसायची, आणि आता लागली की भांडाय माझ्या बरोबर. मला काय म्हणते, माझा आहे पप्पा तुझा नाही. मग मी म्हणलं मी कुठं म्हणले माझा, तुझाच आहे की पप्पा हाय का आता. तर मी म्हणलं इतक्या दिवस गप बसली तर आता माझ्या बरोबर भांडायला लागली वय ग. आ का असले आहे मायरो. अरे का भावा बहिणीनं मला काय म्हणतोय आवी की टमाटमा बोल की अगं, नातू झालाय तर टमाटमा बोलून सांग की. तर म्हणलं आता टमाटमाच बोलते की मी, आणि तुला नाही काय म्हणलं नाना अंकल म्हणायचं तवा ती तो बी टमाटमा बोलून सांगायचं, मला अंकल म्हणल मला नाना म्हणल. आ तर लय भावा बहिणीनं आनंद झाला मला, भारी वाटायला लागलं. झालं आपलं एक मुलगी एक मुलगा, डोक्याला टेन्शन नाही. चार बी नातीच होत्या हो मला, नातू नव्हता. आता पूनमला बी मी म्हणलं होतं की ऑपरेशन नको करू तू, हो दे एखादा मुलगा. तर पूनमने नाही ऐकलं, तिनं मालक मला खवाळलं पाहुणं. म्हणलं ऑपरेशन कशाला व केलं तुम्ही, काय झालंय पूनमला? तर म्हणले मुलगी झाली मुलगी. तर मी म्हणलं कशाला ऑपरेशन केलं, एखादा मुलगा व्हाव द्या. तर पाहुणं मला खवाळलं की म्हणलं मामी तिची डिलिव्हरी नाही चांगली, तुम्ही कशाला म्हणताय कशाला ऑपरेशन केलं. तर बरं म्हणलं राहू द्या, बरं झालं केलं ती.
आता निघाले वाटतं पूनम इकडं. त्या पूनमचं तर काय कळानाच मला, सांगा ना बिन कायच व्हायना, फोन बी नाही केला, कायच नाही मी येते म्हणून ही. आणि जेव्हा काय तिला फोन लावला तेव्हा ते गाडीचा आवाज आला. आणि म्हणलं गाडी कुठं चालली म्हणलं तू, तर ते म्हणले मी तिकडंच येते. म्हणलं काय बोलते, चेष्टा करतेस का काय? तर म्हणले नाही नाही अगं मी तिकडंच येते. तर या का पूनम येते वाटतं इकडं भावा बहिणींनो बाच्याला बघायला. तर म्हणलं येते तर ये. आता निघाले पूनम बी. तर म्हणलं लय उशिरा कशाला निघालेत, म्हणलं उशीर होईल ना, कोण कोण आलंय? तर म्हणली एकटीच आले मी. आता योगिता बी निघाली होती आज. काय झालं तिचं कोणा ठाव, परत म्हणलं राहू दे आता बारावी पोचल्यावर जा. तर आऊचं मत काय हाय भावा बहिणींना ऐका तुम्ही आता.
आता बाबा बहिणींनो आता बरं का, आता जेवढं झाली खुशी बरं का, नातू आलाय म्हणून, पण हे हिला आपल्या त्याला बाहेर भाऊ बनून डोक्यात तिच्या लेका लेका दाखलं लेका असा राहायला याला कुठं याला का बघावं.
काय बरं <laughs> म्हणजे दा
हा आज एकदा आजी आज एकदा आजी बाबा येणं असं हिला वाटत नाही काय? एका नातू आला म्हणजे झालं काम.
आ तुला बी बघायचं,
आता ह्यांना काय बोलायचं भावा बोलून असल्यांना
ह्याला बी बघायची मुलगी भावा बहिणीनं, म्हणजे ह्याची बी बघायची मुलं बाळ, म्हणजे आपलं डोळं झाकलं तरी काय बिया नाही, तेवढी समसम राहील की अहो भावा बहिणीनं. त्या आवीचं बी लावायचंय नीटला रांकीला. आता मस्त लावलं होतं पण आता झालं त्याच्या नशिबाचं उदबद. आता मी तरी भावा बहिणीनं काय करणार आहे. एका एकाच्या नशिबाचा भोग असतो, नशिबात लिहिलेलं तकदीरात लिहिलेलं ती चुकत नाही. मग आता चाललंय प्रयत्न ह्याचं पण बघीन एखादी मुलगी कुठं. आता कुठं मी गेली तरी सांगते की मुलगा आहे एक माझा लग्नाचा, अजून असली मुलगी कुणी तर सांगा. तर आता एक जण म्हणलं होतं आहेत मुलींना कुठं तोटा गेलाय, मरणाच्या मुली आहेत. तर त्यांची मंडळी काय म्हणली की त्यांच्यात लेकीचं नाही धडबड केलं तर ते दुसऱ्याला मुली बघायला लागलं. अगं बाया म्हणलं तसं बी काय आहे का? मग बाया मी मी बिहली निबारच म्हणलं. अनेक अनेक म्हणलं की डुकराला तेरावा महिना वयाचा बाया.
म्हणजे
तर म्हणलं खरं मावशी तुम्ही काय बोलताय?
म्हणजे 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 काय?
अहो म्हणली ह्यांच्यात लेकीचं ह्यांनी नीट धडबल केलं नाही तर दुसऱ्याला मुली बघून कवा ही रांकीला लावायचं. मग बाया मी परत डोक्यात विषयच काढून टाकला भावा बहिणीनं, परत मी म्हणलीच नाही त्या माणसाला काय.
आता भावा बहिण आता काय का बघायची कुठं तर आपली येडे पांगळे भावा बहिणींनो.
तेव्हा का पांगळीच म्हणतोय आवे तर बघायचे, म्हणजे तिची सेवा करून करून जॅम व्हायचा ह्यो.
हे तर भेटलं ना भावा बहिणींनो, दोन टाइम बस झालं.
जेवण खावान होय.
कसली का असा डबा डबा सकाळ उठून केला का ना तरी चांगलं म्हणजे बरं होईल.
पण ह्याची तयारी आहे म्हणल्यावर बघू भावा बहिणींनो,
ते काय होतं भावा बहिणींनो, नाही नाही काम असलं म्हणता म्हणता का डबा बंद कर, लय येतं ते येतं लय तकलीफ होती.
कसले बी बघू आपले. हम्म.
भावा बहिणींनो म्हणलं सकाळच्या परत बघावं.
आ तरी भावा बहिणींनो मला होत जात नाही तरी थंडी गारट्यात मी करते की का आता मला रात्री म्हणला मला कामाला जायचंय बरं काय ग, डबा ही करत. भावा बहिणींनो मी थडथड ओढत होती, इतकी थंड वाजत होती तरी बी त्याला डबा ही केला, चार पाच भाकरी केल्या, कालवण केलं, परत मिरचू केला शेंगदाण्याचा. आणि मालकाचा फोन आला की आज काम नाही. मग आता कसं काय भावा बहिणीनं म्या करायचं सांगा बरं. होत
आता नसल्यावर का आता काय ह्याचे ते जाते का त्याची ते राखायला गोर पावसाळ्यात
मग आता होता होईल तेवढं तर मी प्रयत्न करते. आता ह्याच्या पलीकडे मी काय करणार आहे बरं भावा बहिणीनं तुम्ही सांगा. आपल्याला व्हायना जायना तरी आपण एक बी दिवस उपाशी ठेवत नाही. काय काय तर भावा बहिणीनं भांडण तांडण झालं तर त्याला उपाशी मी ठेवते, म्हणजे मला आगाव बोलला.
काय मी उपाशी राहिलो हे अजिबात उपाशी राहत नसतो काय भावा बहिणींनो.
हम्म. आणि मग ते जाऊन काय करतो भावा बहिणीनं, मला उपाशी ठेवतो आणि तो हाटेला जाऊन खातो असला आहे.
आणि मग मग उपाशी राहू काय
आणि मग मी मी काय म्हणते की बाया आपलं लेकरू नाही जेवलं खावलं ना आपण कशाला करून खायचं. तर भावा बहिणीनं मी तशी तुरीवारी उपाशी असते, पण आम्ही का कधीच उपाशी राहिला नाही बाया.
भावा बहिणींनो. किती तरी भांडणं झाले ना तरी बी जेवण मस्त करते बरं का, पण मी काही जेवत नाही. येऊन आपलं गपचूप झोपतो. मला काय वाटतं गप आला कुठनं झोपलाय जेवलं नाही काय नाही काय नाही, पण मी काय देतो खाऊन बाहेर गेल्यावर गप झोपतो.
मग ती आणि परत मित्रांना म्हणतो
बोलत मी का सांगत नाही मी खाल्लंय म्हणून.
मित्रांना म्हणतो की थोडं तरी घरी खावावं लागल, नाहीतर आई म्हणल की उपाशीच हाया, काहीतरी खाऊन आला असेल. आता भावा बहिणीनं आपल्याला काय माहिती आहे काय खाऊन येतोय का उपाशी राहतोय. आणि मी मात्र उपाशी राहते की बाय तो नाही जेवला ना आपण कसं जेवावं. आणि मग भावा बहिणीनं त्या दिन माझी गोडी आली का नाही चांगला बोलायला लागला, मग म्हणतो मी एक बी दिवस उपाशी नसतो, मी खाऊन येतो चायनस कुठं काय.
मग नाही
आणि मी म्हणायची होय रे, मग मीच मलाच उपाशी तो ठेवायचा की.
आम्ही म्हणतो काय मग हे नका अं, हे हे ना काय नाही करावं खावं ना.
पण मी टेन्शन मध्ये असते.
हम्म.
मी नाही खात.
टेन्शन मध्ये
असं बोलायचं, भांडण करायचं माझ्या बरं, इतकं चांगलं ही केलं, सांभाळलं, ही केलं तरी म्हणायचं मला मला कुठं तू सांभाळते ना असं करते. मग भावा बहिणीनं आपला जीव दुखावल्या मग कि- कि- किती जीवाला वाईट वाटतंय बघा बरं.
लय वाट वाटतंय भावा बनून जेवायला, लय वाट वाटतं. आता काय सांगू तुम्हाला.
तकलीफ होती माझ्या जीवाला, मग सारखं डोक्यात विचार येतात माझ्या.
हा त्याच्या येत ते कसं व्हायचं आपलं, कसं आपलं हलवायचं म्हातारपणी, काय पोर करतेली का असं आणतेली झालं लातान आणतेली म्हातारं झालं भावा बहिणीनं असं डोकं असं डोकं येत येते बघा ते येतं त्याचे विचार.
मग आपण चांगलं सांभाळून ही. हम्म. आणि मी कशाला म्हातारे लय. मी ना
ले काय आपलं म्हणजे लेक मग आपलं आपले आपल्या समाजाला का म्हातारं झाल्या होय का त्याच्या डोक्याने बघ येतं.
मग आता चाललंय असं म्हटल्यावर येतं डोक्यात बाबा माझ्या. मग काय काय बी येतंय डोक्यात माझ्या.
तुला म्हणतो तू आहे तर म्हणलं बघ तरी आपलं एखादं थळबिळ लाव.
आता भावा बहिणींना उद्या तीच काम करते मी. घेते एक पिशवी, एक लुगडं, एक जम्पर आणि ह्याला थळ बघाय जाते. असं इचरत इचरत हाय का थळ, हाय का कुठं थळ, अं, माझ्या आवीचं लगीन करायचंय, हाय का कुठं मुलगी ही. आता असंच करावं लागल भावा बहिणीनं तर आपल्याला मुलगी भेटल.
आता परवा वयाच्या बाहेर चाललो की आता का भावा बहिणी तर काय जात नाही कुठं, काय बघत नाही काय नाही काय नाही भावा बहिणीनं. बघा आता वयाच्या बाहेर बाहेर चाललो बघा आता एकच वय चालू आहे मला भावा बहिणीनं. चांगला परपंच होईल वाटलं नशिबाला, पण काय नाही भावा बहिणीनं. समजा येतो कसंच झाला परपंचाचा किस्मट काढ झाला किस्मट काढला. आता बघू टॅपा लावतो कुठं अजून डबल डबल भावा बहिणीचा डबल परपंच करायचा. एखाद्या बघायची गरिबाची पोरगी मग असं चालेल. म्हणजे मग असलं कसं भावा बहिणीनं भांडणं झाले का नाही, तिला भांडं येऊ नाही ना तो आ ते करावे ते नवी सांगा येऊ नाही ना आल्या बापाला मा नवऱ्याला लय मारले म्हणून असं.
सांगा येऊ खुलवून सांगेल.
हा नाही लगे आपण लगेच त्यांना म्हणायचं सासऱ्याला काय जाय असं मामा आहे तर तुम्हाला माहितीच आहे ना तुमची पोरगी क क कशी आहे ती. उलट भाव म्हणून मुकच बरं आहे. बोलके असते ना, बोलके बाहुली असते ना, लगेच समजून सांगते नवरा करतोय, नवरा ते करतोय, नवरा मारतोय हाणतोय. त्याच्यामुळे आपलं मुकच बघायचे भावा बहिणी.
बाबांना मस्त वाटलं बरं का आज आपल्या घरी बाळा आलं ते. म्हणजे आपल्या आता मावरा सेवा आता कोण नव्हतं न- नव्हतं आपल्या घरात. आलं बा बारकूस ते चिंगुलो चिंगुलो, बरं वाटलं मला. मी आज बघितलं बा, म्हणजे मला मला नव्हतं माहिती आलं ते. मी नव्हतं बाहेर होतो, गेलतो थोडं कामाने. मग आलं त्याला बघितलं, मस्त वाटलं. तेवढं सांग आमच्या आईला बघा म्हणून थोडं कुठेतरी. चला मग बाबा बहिणींनो.